ओम सरस्वते नमः. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, दोन फेब्रुवारीला आहे वर्षातील पहिली वसंत पंचमी. वसंत पंचमी म्हणजे विद्येची आणि कलेची देवी माता सरस्वतीचा जन्मदिवस. वसंत पंचमी दिवशी केलेले उपा काही उपाय आई-वडिलांचा आशीर्वादासोबत देवी सरस्वतीचा वरद हस्त मुलांच्या डोक्यावर ठेवून जातात. या दिवशी घेतलेली संकल्पना, केलेल्या प्रार्थना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरतात. दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी वसंत पंचमी सुरू होत असून तीन फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी ती तिथी संपेल. म्हणून दोन फेब्रुवारीला संपूर्ण दिवस देवी सरस्वतीच्या पूजेसाठी शुभ दिवस मानला जाईल. पण विधीसाठी यासाठी सर्वात अनुकूल वेळ सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटाच्या दरम्यान असणार आहे. माघ महिन्याच्या शेवटी आणि फाल्गुन महिन्याच्या आरंभी वसंत ऋतूचे आगमन होत असतं. वसंताचे स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी या उत्सवाचं नियोजन केलं. वसंत ऋतू हा शिशिराची पानगळी थांबवून वृक्षवेलींना नवजीवन देणारा आहे, वनराईला बहार देणारा आहे. वसंत ऋतू म्हणजे फिरता काळ, समस्त सृष्टीला कळवळणारा, तिला हसवणारा, रडवणारा, नटवणारा आणि चुकवणारा आणि शेवटी तृप्त करणारा. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हे अतिशय प्रभावी उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपली मुले हट्टीपणा करायचे सोडून देऊन त्यांची बुद्धी अतिशय प्रत्येक तल्लख बनते, ती एक पाटी बनतात. अभ्यासामध्ये वाचलेल्या संपूर्ण त्यांच्या लक्षामध्ये राहतं. ते त्यांच्यासाठी कष्ट करत असतील, जी गोष्ट त्यांना मिळवायची असेल त्यांच्या आयुष्यात शिक्षणाच्या दृष्टीने म्हणा किंवा नोकरी धंद्याच्या दृष्टीने म्हणा, ते त्यांना शंभर टक्के मिळतात. असा हा अतिशय साधा सोपा अगदी सोपा उपाय आहे. तर तुम्ही मोठे असाल ते त्यांच्यासाठी करू शकतात. मुलं लहान असतील तर आई वडिलांनी, घरातल्या कोणत्याही मोठ्या माणसांनी मुलांसाठी केला तरी पण चालेल. मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याचदा आधी मी पण शेअर केला आहे बघा, नवरात्रीमध्ये ललिता पंचमीला सुद्धा उपाय केला जातो. यासोबत दर महिन्याच्या पंचमी तिथीला तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकतात. मी सुद्धा स्वतःच्या मुलीसाठी हा उपाय करत असते. तर बघा, वसंत पंचमी दिवशी रविवारी प्रथम सरस्वती मातेची या दिवशी पूजा करायची आहे. मुलांना सरस्वती मातेच्या फोटोला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायला लावा, नमस्कार करायला सांगा, दिवा अगरबत्तीने ओवाळायला सांगा. सरस्वती मातेची रांगोळी आपण मंत्र जो म्हणतो तो तुम्हाला काढायचा आहे. यूट्यूबवर तुम्ही जाऊन सरस्वती पूजन रांगोळी सर्च केलं तर तुम्हाला ती रांगोळी मिळून जाईल. तशी तुम्ही वहीवर काढा, तिथे तुम्ही पूजा करा चालेल, पण सरस्वती मातेचा मान सन्मान या दिवशी तुमच्या मुलांकडूनच करून घ्या, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. आणि बघा, सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद तुमच्या मुलांना लाभला ना तर माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. कारण बघा, जिथे डोके चालते, जिथे बुद्धी आहे तिथे पैसा आपोआप येतो. तर मग माता लक्ष्मी जी आहे ती आपोआप आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून बघा, आजकाल जे मला खूप कमेंट येतात की ताई माझा मुलगा खूप चंचल आहे, खूप हट्टी आहे आणि तो हे ऐकत नाही, ते ऐकत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आजकालचं जे हे जग खूप कॉम्पिटिशनचं चालू झालेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत खूप स्पर्धा परीक्षेसाठी सामोरे जावे लागते. म्हणून सर्व आई वडिलांनी जी वसंत पंचमी आहे त्या दिवशी हे महत्त्वाचे काही उपाय करायचे आहेत. बघा, जसं मी सांगितलं की जिथे सरस्वती माता असते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते, तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. बघा, अगदी उपाय छोटेसे आहेत, नीट ऐका. सकाळी अंघोळ झाल्यानंतर मुलांची आणि स्वतःची सुद्धा अंघोळ झाल्यानंतर शक्यतो मुलांना पिवळं वस्त्र घाला. त्या दिवशी रविवारच आहे, स्कूल वगैरे नसेल, मुलांना शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र घाला, पण काळं घालू नका. बाकी इतर घातलं तरी चालेल. त्यांचा पिवळा पिवळं वस्त्र घाला पण काळं घालू नका. सरस्वती मातेचा फोटो तुम्हाला पूजा करायची आहे. जसं सांगितलं पिवळे फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचे फळ कोणतेही, उदाहरणार्थ केळी तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर सरस्वती मातेचा मंत्र मी सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुध जनने स्वाहा. हा मंत्र मुलांकडून एक वेळेस अकरा वेळेस तुम्ही म्हणून घ्या. मुलं लहान असतील त्यांना म्हणता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्या पाठीमागे त्यांना म्हणायला लावा. मोठे असतील तर त्यांना म्हणायला लावा. त्यानंतर तुम्हाला मुलांच्या जिभेवर एकतर दर्भाची काडी घ्या, जिथे देवाचे सामान मिळतं तिथे तुम्हाला काडी मिळून जाईल, किंवा तुळशीची काडी किंवा सोन्याची काडी. सोन्याची काडी म्हणजे कानातलं स्वच्छ धुवून घ्या, किंवा अंगठी पण असते, अंगठी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, किंवा तुळशीची काडी असली, तुळशीच्या सगळ्यांकडे असते, किंवा डायरेक्ट बोटाने स्वच्छ धुवून घ्या. आपल्या बोटाने मधामध्ये बोट बुडवायचं आहे आणि तुळशीची काडी किंवा सोन्याची काडी मुलांना जिभेवर बाहेर जीभ बाहेर काढायला लावायची आहे आणि जिभेवर एम हा जो सरस्वती मातेचा बीज मंत्र लिहायचा आहे. आणि एम म्हणजे अगदी स्पष्ट आलं पाहिजे असं नाही, लहान मुलं असतील अगदी मोठ्या कॉलेजच्या मुलापर्यंत तुम्ही करू शकता. कॉलेजची मुलं स्वतः करू शकत असेल त्यांना स्वतः सांगा. मुलं जवळ राहत नसतील, बाहेरगावी हॉस्टेलला राहत असतील तर त्यांना तिथे असं करायला सांगा. त्यानंतर सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे की माता सरस्वती, माझ्या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर त्यांनी मोठ्यातील मोठी शिक्षण घेऊ दे, त्यांच्यावर तुझा कृपा आशीर्वाद नेहमी राहू दे, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. कारण बघा, आजकाल मुलं खूप हट्टी झालेली आहेत. मुलांना आपण जे सांगू त्याचे ते बरोबर उलट करतात. दोन, शिवपुराणानुसार वसंत पंचमी दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती एक लोटा जल आणि मोहरीच्या झाडाची एकतीस फुले अवधूतेश्वर महादेव या मंत्राचा जप करत मनोभावे अर्पण करावे. भगवान शिवाला मनापासून तुमच्या मुलांसाठी प्रार्थना करावी. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून अर्पण करावे, लहान असतील तर तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. तर मुलांची बुद्धी तर तल्लख होतेच, पण मुलं तुमचं सर्व ऐकतात, मुलं स्वतःहून अभ्यासाला बसतात, असा भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. केवळ वसंत पंचमी दिवशीच मोहरीचे फुलं भगवान शिवाला मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी अर्पण केली जातात.
बाकी इतर वेळेस रोगमुक्तीसाठी ही मोहरीची एकशे आठ फुले भगवान शिवावर अर्पण केलेले सर्व रोगातून मुक्ती मिळते. तीन. वसंत पंचमी दिवशी माता सरस्वतीची पूजा करून पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि मिठाई अर्पण करावी. याशिवाय देवी सरस्वतीला केशर मिश्रित तांदळाची खीर मनोभावे अर्पण करून नैवेद्य समर्पित करावा. ही खीर माता सरस्वतीला अतिप्रिय आहे. असे केल्याने माता सरस्वती प्रसन्न होते आणि ज्ञान आणि कलाचे आशीर्वाद देते. चार. वसंत पंचमीच्या दिवशी दान करणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी गरजू लोकांना पेन्सिल, पुस्तके इत्यादी स्टेशनरी वस्तू दान कराव्यात. असे म्हटले जाते की यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या करिअर आणि व्यवसायात यश मिळते आणि यामुळे माता सरस्वती आणि भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. आशीर्वादानेच आपल्या मुलांना आशीर्वाद प्राप्त होतात. पाच. जर मुलांना पाहिजे तितकं वेळ मिळत नसेल पूजाविधी करण्यासाठी तर गरजू लोकांना, लहान मुलांना पांढरे वस्त्र दान करावे. यथाशक्तीने अभ्यासिका वस्तू दान कराव्यात आणि दिवसभर अखंड मुखामध्ये ओम एम सरस्वते नमः या मंत्राचा जप करावा. दिवसभर शक्य नसेल तर निदान एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करावा. असे म्हटले जाते की या उपायामुळे शिक्षण क्षेत्रात यश मिळते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येत आहेत त्यांच्या समस्या या मंत्राच्या सद्गुणामुळे सुटतात, तसेच प्रगतीचे मार्ग उघडू लागतात. सहा. वसंत पंचमी दिवशी सरस्वती मातेच्या पूजेसाठी पिवळे किंवा पांढरे चंदनाचे पेस्ट तयार करून घ्या आणि या चंदनाने माता सरस्वतीची पूजा करा. पूजा करताना देवीच्या चरणांना चंदनाचा बोटाने स्पर्श करा आणि ते दररोज स्नान केल्यानंतर देवी सरस्वतीचे स्मरण करत आपल्या कानापाशी एक तिलक लावा. तसेच तुम्ही ज्यावेळेस परीक्षा देण्यासाठी जाल तेव्हा ते तुमच्या कानापाशी लावा. असे केल्याने तुम्ही तुमच्या परीक्षेत चांगली कामगिरी कराल आणि राहूमुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळेल. सात. वसंत पंचमी दिवशी माता लक्ष सरस्वतीला विड्याच्या पानासोबत अकरा तुळशीची पाने अर्पण करा. तसेच या दिवशी माता सरस्वतीला आंब्याचे फूल विशेष करून अर्पण करण्याची परंपरा आहे. यासोबतच बेसनाचे लाडू, केशर असलेली खीर, सोनपापडी इत्यादी देखील नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. असे केले आणि माता सरस्वतीच्या कृपेने ज्ञान आणि आनंद अनुभूती प्राप्त होते. जिथे ज्ञान प्राप्त होते तिथे आपोआप माता लक्ष्मीसुद्धा प्राप्त होते. आठ. या दिवशी मुलांची सर्व पुस्तके, वह्या या माता सरस्वती समोर ठेवून यांची पूजन करावे. यांनाही नैवेद्य दाखवावा. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यावी आणि नंतर ओम एम सरस्वते नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. यामुळे मुलांची एकाग्रता आणि बुद्धीची वाढ होण्यास मदत मिळते. नऊ. वसंत पंचमी ही अध्ययनासाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. योग्य वेळ मा मिळाली मानली जाते. त्यामुळे वसंत पंचमी दिवशी मुलांना नवीन कौशल्य शिकवण्यास प्रवृत्त करावे. त्यांना त्यांच्या आवडत्या शिक्षण सुधारण्यासाठी प्रोत्साहित करावे. शिवाय या दिवशी मुलांना गाणी, चित्रकला किंवा नृत्य शिकवायला प्रवृत्त करावं. ज्ञानवृद्धीसाठी प्रोत्साहन द्यावं. नवीन गोष्टी शिकवण्याची पुस्तक त्यांचं निर्माण करावे. वसंत पंचमी दिवशी लहान मुलांना अक्षर अभ्यास करून घेतल्यास ते हुशार होतात असेही विशेष म्हटले आहे. त्यांचं बौद्धिक विकास होतो. दहा. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट आवर्जून करावी, भले तो मोठा मुलगा असो किंवा लहान असो. म्हणजे या दिवशी मुलांना नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर मुलांना बसून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर एम लिहा किंवा ओम लिहा किंवा तांदळाने भरलेल्या ताटात एम, श्री किंवा ओम या तीन मधून कोणतेही एक अक्षर लिहून मुलांकडून त्यांच्या बोटाने लिहून घ्या. वसंत पंचमीला लहान मुलांकडून हा अक्षर अभ्यास करून घेतल्याने मुलं हुशार होतात. अकरा. या दिवशी विशेष करून काळ्या पाटीचं आणि पेनाचे विशेष करून पूजन करावे. या दिवशी सरस्वती स्वरूप काळ्या पाटीचं आणि पेन्सिलचे पूजन करावे. यावेळी सरस्वती मूळ मंत्र श्री श्री रीम सरस्वती स्वाहा या मंत्राने देवीची आराधना करावी. याही व्यतिरिक्त उच्च शिक्षित असणाऱ्या मुलांना आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणाला वेदशास्त्र दान करावे. या उपायाने मुलांच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत मिळते. शिवाय बुद्धीची वाढ होईल, शिक्षणाची वाटचाल यशस्वीरित्या पार पडेल. तर मैत्रिणींनो, ही व्हिडिओ पूर्ण माहिती कशी वाटली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम सरस्वते नमः टाईप करा. एक लाईक नक्की करा. हर हर महादेव ओम सरस्वते नमः. धन्यवाद.